नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
जोरदार टाळ्यांच्या गजरात या भूमिपूजनाला सुरुवात करावी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी अनावरण करावं.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज पूर्व नागपुरात तब्बल 500 कोटी रुपयांचा विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचे आयोजन.
आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात मान्यवर अतिथींनी या कोनशिलेचं आगमन अनावरण करावं अशी विनंती करतो.
पहा लोक महाराष्ट्र माझावर. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज पूर्व नागपुरात तब्बल 500 कोटी रुपयांचा विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
सर्व नागरिकांना विनंती आहे की टाळ्यांचा गजर करून या कोनशिलेचा नंदग्राम प्रकल्प महानगरपालिकेच्या वतीने गौवंशाच्या व्यवस्थेसाठी करण्यात येणार आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज पूर्व नागपुरात तब्बल 500 कोटी रुपयांचा विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष अँड धरमपाल मेश्राम, भाजप आमदार कृष्णा खोपडे यांच्यासह अनेक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.
माननीय सरंपडे सर यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
पूर्व नागपुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलतरण, स्विमिंग पूल तसेच विविध विकास कामांचा भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. पूर्व नागपुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलतरण, स्विमिंग पूल तसेच विविध विकास कामांचा भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. याशिवाय महारेलद्वारा निर्मित सेतुबंधन योजनेअंतर्गत 51 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या 2 लेन उड्डाण पुलाचे लोकार्पण, महानगरपालिका व Smart and Sustainable City Development कॉर्पोरेशनच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या मौजा पुनापूर येथे smart police station, fire station, multi skill development centre व मल्टी लेव्हल पार्किंग, प्रजापती चौक, नंदनवन, वाठोडा येथील पाणी टाकीचे लोकार्पण यावेळी करण्यात आले.
सरांना विनंती करतो की 2 मिनिटं बीएमसीच्या वतीने एक स्वागत.
यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागरिकांना शुभेच्छा देत आणखी विकास कामांचे लवकरच लोकार्पण करण्यात येईल असे सांगितले.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.